गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहत आहोत. हा घटक आपण आधी घेतलेला आहे, पण आज आपण सूत्राने पाहणार आहोत. हाच घटक आपण सूत्राने पाहणार आहोत. कसा म्हणजे या घटकामध्ये आपण सूत्र आणि क्लुप्ती पाहणार आहोत. बघा काय करायचं आज आपल्याला, रांगेतला मधला क्रमांक ओळखायचा आहे. रांगेतल्या मधल्या क्रमांकासाठी एक उदाहरण तुम्हाला देणार आहे, त्याच्यानंतर मी सूत्राने समजून सांगणार आहे आणि हे सूत्र तुम्ही कधीच विसरणार नाही, इतक्या सोप्या पद्धतीने सांगणार. ठीक आहे, चला पहिलं उदाहरण तुमच्या समोर आहे. याच्या आधीचे भाग जर सोडले तर सूत्राने करायचा भाग आहे तो पहिला आहे. रांगेतील मधला क्रमांक ओळखणे किंवा मधला क्रमांक दिला असेल तर रांगेतली एकूण संख्या ओळखणे किंवा एक तुकडा केल्यानंतर काप किती होतील एखाद्या याचे, दोरीचे, काठीचे, ते ओळखणे, हे सगळे प्रकार आज आपण पाहणार आहोत. ओके, चला एका रांगेमध्ये उदाहरण मी वाचतो, हा प्रश्न आहे. ठीक आहे, एका रांगेत त्रेपन्न विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? त्रेपन्न. त्याच रांगेत सुमित मध्ये उभा आहे. बघा काय, मधला क्रमांक मध्ये उभा आहे, सुमित नावाचा विद्यार्थी मध्ये उभा आहे तर आहे तर त्याचा क्रमांक किती? त्रेपन्न विद्यार्थी आहेत, हा आकडा लक्षात घ्या महत्वाचा. आणि इथं काय कीवर्ड आहे हा त्रेपन्न, आणि त्याच्यानंतर मधला विद्यार्थी त्याचा क्रमांक कितवा विचारलाय. ठीक आहे, म्हणजे त्रेपन्न विद्यार्थी आहेत, त्याच्या मधला क्रमांक काढायचा आहे. तुम्हाला उत्तर तुम्ही स्वतः शोधू शकता. हं? आता मी हे तुम्हाला इथलं वॉश करून सोडून दाखवतो. ठीक आहे, चला हे आपण इथलं काढून टाकू. आधी समजून सांगतो आणि त्याच्यानंतर सूत्राने कसं येतंय ते सांगतो. बघा आपल्याला दिलेले आहेत त्रेपन्न विद्यार्थी. सामान्यपणे आपण काय करतो बघा, ठीक आहे, एक ह्याच्यातला एक अंक बाजूला काढायचा, म्हणजे कॉमन करतो, सूत्र नंतर सांगतो. ह्याच्यातला एक मधला विद्यार्थी बाजूला काढा, किती उरले? बावन्न. या बावनचे दोन तुकडे करा. बावनचे दोन तुकडे किती होतात? याला दोन ने भागलं तरी कळेल तुम्हाला, सव्वीस. म्हणजे तुमचे सव्वीस विद्यार्थी इकडे येतील आणि सव्वीस विद्यार्थी तिकडे येतील, बरोबर आहे. आणि हा मधला असेल तुमच्या सव्वीसच्या पुढचा क्रमांक सत्तावीसावा. समजले? अशा प्रकारे करता येतो. जो एक आहे तो वजा करूनही तुम्हाला करता येतो, बरोबर. इथं काय केलं आपण, असे विद्यार्थी धरले सगळे, बरोबर. एक पासून त्रेपन्न पर्यंतचे विद्यार्थी धरले. त्याच्यानंतर याच्या निम्मे एक वजा केला, कोणताही एक मधला मध्ये मी टाकून दिला मध्ये, त्याचा नंबर आपल्याला माहित नाही असं गृहीत धरा, समजून घेऊ फक्त आधी. हा मग हा वजा केला एक, मग उरले किती हो? बावन्न. आता बावन्न ही समसंख्या आली, या समसंख्येला दोनने भागा, समसंख्येला दोन ने भागा. इथं करून दाखवतो, फक्त समजावून सांगतोय आधी, सूत्र नाही. बावन्नला दोन ने भागा, बे दुनी चारचा भाग जातो, गेला, वजावट केली, एक आला खाली, हा आला बारा, बे साही बारा, बरोबर आला सव्वीस, इथं बारा गेला, बाराचा भाग गेला, म्हणजे इथं आलं उत्तर शून्य शून्य, बरोबर. मग आपला नंबर किती आला सव्वीस. म्हणजे तुमचे इकडे तुम्ही सव्वीस विद्यार्थी सोडायचे आणि इकडे तुमचे सव्वीस विद्यार्थी असतील. हा शेवटचा जर सव्वीसावा सोडला तर मधला तुमचा येणार आहे सत्तावीसावा. आलं लक्षात? मग हे त्रेपन्न नंबर होतील. <coughs> आता हे झालं असं, हम्म ओके. आता आपण सूत्र बघून घेऊ आणि सूत्रानुसार सोडू. मी तुमच्या समोर सूत्र लिहितो आणि मग तुम्हाला समजावून सांगतो. चला सूत्र बघू. बघा तुमच्या समोर मी आता सूत्र लिहिलेलं आहे. हे सूत्र विसरायचं नाही आणि ते विसरणार नाही अशा पद्धतीने सांगणार आहे. मधला क्रमांक आपल्याला शोधायचा आहे, बरोबर आहे? ओके. आपल्याला संख्या दिलेली आहे त्रेपन्न, ठीक आहे, एकूण संख्या दिलेली. आपण मधला क्रमांक आता तुम्हाला माहिती आहे, आधी मी काढलेला आहे, पण तो सूत्रात टाकून बघू. मग काय सांगितलंय, मधला क्रमांक बरोबर एकूण संख्या, तुम्ही करून बघा, तुमच्याकडे वहीन पेन असेल तर असं उत्तर येतं की नाही. एकूण संख्या किती आहे त्रेपन्न अधिक एक, त्याच्यात एक मिळवा आणि ह्या सगळ्याला दोन ने भागा, तुमचं उत्तर तयार होईल. तुम्हाला मधला क्रमांक आपोआप मिळून जाईल. बघा त्रेपन्न मध्ये एक मिळवा किती येतो, त्रेपन्न मध्ये एक मिळवला किती येतो चोपन्न, बरोबर आहे. आणि त्याला काय सांगितलं दोन ने भागा, ठीक आहे, चोपन्न भागिले दोन इथंच करतो, चोपन्न भागिले दोन तुम्ही करा, तुम्हाला उत्तर मिळेल. आधीचा क्रमांक तुम्हाला माहिती आहे, बे एक बे, बे दुनी चार, बरोबर आहे, वजाबाकी केली चार आला खाली, आता हा एक आला खाली वरचा चार खाली घेतला, बे साती चौदा, पुन्हा वजाबाकी करा शून्य शून्य, किती उत्तर आलं सत्तावीस आलंय सत्तावीस. बघा बरं, ह्या त्रेपन्न अधिक एक म्हणजे चोपन्न भागिले दोन जर केलं तर उत्तर सत्तावीस येतं. हा तुमचा मधला क्रमांक आहे, बरोबर आहे. सूत्र लक्षात आलं, मूळ संख्या मधला संख्या काढायची, बरोबर, एकूण संख्या त्याच्यात एक मिळवा, एकूण संख्येत एक मिळवा आणि ह्या सगळ्याला दोन ने भागा, दोन ने भागायचं, मधला क्रमांक आपोआप निघतोय. आलं लक्षात? आणखी एक उदाहरण परत देतो, चला पुढचं उदाहरण बघू, तुम्ही पण सोडवा. बघा आपल्याला आता मी पुढचा प्रश्न घेतलेला आहे, आपण सोबत सोडवणार आहोत. <coughs> तुम्हाला सोडवायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि सोडवा. संख्या दिलेली आहे, एका रांगेमध्ये पासष्ट विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? पासष्ट. ठीक आहे.
बरोबर. मग त्या रांगेमध्ये ईश्वरी आहे ती मधल्या संख्येवर उभी आहे, मग ती मधल्या क्रमांकावर उभी आहे, तर तिचा क्रमांक काय? तिचा क्रमांक काय? ईश्वरी मधल्याला आहे, आपल्याला मधला क्रमांक सोडाय शोधायचा आहे आणि पासष्ट विद्यार्थी आहेत. ओके, बघा बरं, चला काढा, सूत्रानुसार तुम्ही काढू शकता, व्हिडिओ पॉज करा. बघा पासष्ट अधिक एक, सूत्र काय सांगतंय? एकूण संख्या ती घ्या, त्याच्यात एक मिळवा आणि ह्या कंसाला भागिले दोन करा, उत्तर तुमच्या समोर येईल. बघा पासष्ट आणि एक किती आला? सहासष्ट, बरोबर. आणि त्याला भागिले दोन करा, उत्तर तुमच्या समोर येईल. किती येतंय? इथं करून बघा, आडवा भागाकार काटाकाटीचा, बे एक बे, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, कितवा नंबर आला? तेहतीस. ईश्वरी ज्या क्रमांकावर उभी आहे मधल्या स्थानी तिचा क्रमांक आहे तेहतीस, म्हणजे तिला सगळ्यात जास्त चॉकलेट द्या आणि पुढच्यांना थोडे कमी द्या. ओके, मधोमध जो असेल त्याला जास्त द्या ना. गणित समजलं, सूत्र लक्षात आलं. मधले मधला क्रमांक ओळखण्याचं सूत्र आहे एकूण संख्या एकूण संख्या अधिक एक भागिले दोन. ओके, चला आणखी एक उदाहरण आपण घेऊ. ठीक आहे, चला बघा तुमच्या समोर आता मी पुढची संख्या दिलेली आहे. एका एका रस्त्याच्या कडेला दोनशे पंचवीस झाडे आहेत. उदाहरण काय? एका रस्त्याच्या कडेला दोनशे पंचवीस झाडे आहेत, तर त्या रस्त्याच्या मधल्या झाडाचा क्रमांक किती असेल? म्हणजे हे पुन्हा मधली संख्या किंवा मधला क्रमांक ओळखण्याचं उदाहरण आहे. आलं लक्षात? एका रस्त्याच्या कडेला दोनशे पंचवीस झाडं आहेत, मधला क्रमांक ओळखायचा आहे. चला सोडवायला घेऊ. दोनशे पंचवीस अधिक एक, बघा बरं दोनशे पंचवीस अधिक एक काय येणार आहे? दोनशे पंचवीस अधिक एक, मांडणी करा, व्यवस्थित मांडणी करायची. ठीक आहे, परत एकदा करतो. दोनशे पंचवीस अधिक एक भागिले दोन. उत्तर आलंय का तुमचं सांगा. तुमचं उत्तर आलं असेल तर कमेंटमध्ये तुम्हाला उत्तर टाकता येईल. दोनशे पंचवीस आणि एक मिळाल्यावर किती होतील? दोनशे सव्वीस. आता त्याला दोन ने भागा, आडवा भागाकार करू इथं काटाकाटी, दोनशे सव्वीस भागिले दोन. खूप सोपं आहे. बे एक बे, आता दोन ने एकाचा भाग गेला बे एक बे, परत दोन ने एकाचा भाग गेला बे एक बे, बेत्रिक सहा. कितवा क्रमांक आलाय? एकशे तेराव्या नंबरचं जे झाड आहे ते विद्यार्थी मित्रांनो मधोमध येणार आहे. बघा इथून सुरुवात केली समजा रांगाशी, हा हे दोनशे पंचवीस नंबरचं झाड इथं आहे, हा एक नंबर झाड आहे. मधोमध जे झाड होईल ना त्याचा एकशे तेरा नंबर असेल, म्हणजे इकडं एकशे बारा, इकडं एकशे बारा आणि एक. आता आपण करून पाहू येतो की नाही, एकशे बारा अधिक एकशे बारा हा, किती झाले? चार, हे दोन आणि हे दोन, बरोबर? दोनशे चोवीस आणि त्याच्यात एक मिळवा मधला, किती झाले? दोनशे पंचवीस. आलं का उत्तर? आलं उत्तर. म्हणजे असंही उत्तर काढता येतं, समजलंय? आणखी एक उदाहरण घेतो, ठीक आहे. मग संख्या, मग तुम्हाला मधल्या क्रमांकावरून संख्या कशी काढायची ते सांगतो. चला, आता आपल्या समोर उदाहरण घेतलेलं आहे. एका रस्त्याने किंवा एका मोठ्याशा बागेत चारशे त्रेचाळीस झाडांची एक रांग आहे. किती रांग आहे? चारशे त्रेचाळीस झाडं आहेत तुमच्या समोर. उदाहरण सोडवायचं असेल तर पॉज करा, सोडवा, ठीक आहे. चारशे त्रेचाळीस झाडं आहेत, तर मधले झाड कोणत्या नंबरचे? मधल्या झाडाचा क्रमांक कितवा? बघा काय करणार, कसं करणार? अहो सूत्र आहे, आम्ही तसंही काढतो आणि आम्ही सूत्रानेही काढतो. तसं काढायचं असेल तर याचे निम्मा भाग करा, निम्मा इकडे टाका, निम्मा इकडे टाका आणि निम्म्याच्या पुढचा नंबर मधला धरा, उत्तर निघणार आहे. मी काय सांगितलं? निम्मा इकडे टाका, अर्धा भाग अर्धा इकडे टाका आणि त्याच्या मधल्याचा जो क्रमांक आहे तो पुढे द्या. मग हेच सूत्राने करू. सूत्र काय सांगतंय? चारशे त्रेचाळीस अधिक एक, बरोबर आहे, भागिले दोन, दोन ने भागा म्हणजे निम्मे करा. हे तुम्हाला म्हणलं निम्मे निम्मे करा, मग ते दोन ने भागायचं. बघा बरं, चारशे त्रेचाळीस आणि एक किती झाले? चारशे चौवेचाळीस, बरोबर. याला भागिले दोन करा, चारशे चौवेचाळीस ला दोन भागिले इकडे घेऊन टाकू, दोन ने भागा, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, किती आला क्रमांक? दोनशे बावीस. दोनशे बावीस नंबरचं जे झाड आहे ना ते मध्ये येणार आहे, दोनशे बावीस. ओके, व्हेरी गुड. कसे करून बघू. दोनशे बावीसच्या आधीचं झाड किती आहे? दोनशे एकवीस. दोनशे एकवीस अधिक दोनशे एकवीस किती झाले हो? हे दोन, हे चार, हे चार, किती झाले? चारशे बेचाळीस आणि त्याच्यात एक मिळवा, किती झाले? चारशे त्रेचाळीस. आली का संख्या? ओके, समजले? हे सूत्र आता कधीच विसरायचं नाही. मधला क्रमांक शोधायचं सूत्र. एकूण संख्या घ्या, त्याच्यात एक मिळवा, लय सोपं आहे. ओके, काय आहे सगळं सांगतो, परत एकदा इथं लिहितो. एकूण संख्या, आता नुसतं सूत्र नजरेत घ्या फक्त. एकूण संख्या त्याच्यात एक मिळवा आणि दोन भागा, बरोबर. एकूण संख्या अधिक दोन हे तुमचं उत्तर आहे. हा येणार आहे मधला क्रमांक. काय येणार आहे? मधला क्रमांक. ओके, ठीक आहे.
आलंय सूत्र लक्षात? आता आता मी तुम्हाला मधला क्रमांक दिल्यावर संख्या कशी शोधायचं ते सूत्राने सांगतो. चला ते बघू. मधला क्रमांक देईल, सूत्र शोधू. बघा आता तुमच्या समोर मी तुम्हाला मधला क्रमांक दिलाय आणि त्यावरनं संख्या काढायची, मधल्या क्रमांकावरनं संख्या काढायची. ठीक आहे. बघा एका रांगेत आदित्य हा विद्यार्थी आहे, तो दोनशे बावीस या मधल्या क्रमांकावर आहे. कितवा नंबर आहे त्याचा? दोनशे बावीस मधला क्रमांक. ठीक आहे. सूत्र खूप सोपं आहे आणि आधीच्या उलट सूत्र आहे. आधीच्या उलट, तिकडं भागाकार होता, याच्यात गुणाकार करायचा. तिकडं कमी करायचं, इकडं डबल करायचं. ठीक आहे. बघा आता मधला क्रमांक दिलेला आहे दोनशे बावीस, एकूण संख्या काढायची. सूत्र बघा, एकूण संख्या बरोबर संख्या बरोबर मधला क्रमांक मधला क्रमांक मधला क्रमांक अधिक अधिक एक अधिक एक मधला क्रमांक सॉरी मधला क्रमांक गुणिले दोन घेऊ आधी, गुणिले दोन आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर ह्याला वजा एक. काय आहे? वजा एक. आता तुमच्या समोर सूत्र आहे, तुम्ही याच्यावरनं गणित काढून मला कमेंट मध्ये टाका. हे दोनशे बावीस मधला क्रमांक आहे, दोनशे बावीस मधला क्रमांक, त्याला दोन ने गुणा आणि वजा एक करा. काय येतंय पहा बरं, काढा उत्तर. चला तुमचं उत्तर कमेंट मध्ये येईल. दोनशे बावीस गुणिले दोन किती येतो? दोनशे बावीस गुणिले दोन वजा एक, दोनशे बावीस ला गुणिले दोन केलं तर किती येणार आहे? चारशे चौवेचाळीस आणि वजा एक करा, किती येणार? सॉरी हा जो येतो मराठीतून काढला अंक, ठीक आहे. हा वजा एक करा, चारशे चौवेचाळीस मधून गेला किती आला? चारशे त्रेचाळीस. एकूण संख्या किती आहे ह्या रांगेत? एकूण संख्या आहे चारशे त्रेचाळीस. कारण नंबर होता दोनशे बावीस. तुम्ही हे उदाहरण आठवून पहा, मी आधी तुम्हाला हेच उदाहरण दिलं होतं आणि त्याच्या उलट काढायला लावलं होतं. आलं लक्षात? समजलंय? आता या सूत्रावर आपण आणखी एक उदाहरण घेऊ. चला बघा, आता आपल्याकडे आपण आणखी एक उदाहरण घेतले. एकशे पंचेचाळीस हा मधला क्रमांक आहे. एका बागेमध्ये झाडं लावलेली आहेत, त्या मधल्या क्रमांकाचं झाड आहे एकशे पंचेचाळीस, तर बागेत एकूण झाडं किती? प्रश्न फिरून कसाही विचारू द्या, तुम्हाला मधली संख्या सांगितलेली किंवा एक सांगितलं, एका ठिकाणी मधोमध तुकडा केला, त्या तुकड्याचा क्रमांक आहे एकशे पंचेचाळीस, तर एकूण तुकडे किती असतील? पहा बरं का, आता काय करायचंय. मधला क्रमांक दिलेला आहे एकशे पंचेचाळीस गुणिले दोन आणि वजा करा एक, एकशे पंचेचाळीस ला दोन ने गुणलं किती आलं? अं, शून्य. ठीक आहे. त्याच्यानंतर बे पंचे दहा, एक आला आजचा, अं, बे चौक आठ, आठ आणि एक नऊ, आणि हे दोन किती झाले? एकशे नव्वद. वजा करा एक, किती आले? एकशे सॉरी दोनशे नव्वद झाले ते, दोनशे एकोणनव्वद. किती झाले? दोनशे एकोणनव्वद. एकूण संख्या किती आहे तिथे झाडांची किंवा कापांची? एकशे एकोणनव्वद. काय केलं आपण? एकशे पंचेचाळीस घेतला, त्याला दोन ने गुणला आणि वजा एक केला. आले लक्षात? सूत्र तुमच्या लक्षात आले? ठीक आहे. हे सूत्र तुम्ही तुमच्या वहीमध्ये किंवा स्वतःची एक डायरी करायची आणि असे जे मी आता शिकवतो हे सूत्र किंवा आधीचे चौकोनाचे याचे त्याचे सूत्र काढून घ्यायचे. ओके, चला सूत्र स्वतंत्र डायरीमध्ये लिहायला शिका. आता आपल्या समोर आपण एक आणखी उदाहरण लिहिलेलं आहे. ठीक आहे. एका रांगेत सुरेश मधोमध उभा आहे. रांग आहे त्याच्यामध्ये सुरेश मधोमध उभा आहे, त्याचा क्रमांक आहे एकोणीसावा. कितवा आहे? एकोणीसावा. तर एकूण मुले किती? रांगेत एकूण मुले किती? ठीक आहे. मी इथं सूत्र लिहिलेलं आहे. एकूण संख्या काढायची असेल तर मधला क्रमांक किती आहे? एकोणावीस. त्याला दोन ने गुणा आणि त्याच्यातनं वजा एक करा, तुम्हाला एकूण संख्या निघेल. बरोबर आहे. सूत्र इथं लिहिलेलं आहे, मधला क्रमांक गुणिले दोन वजा एक. ठीक आहे. म्हणजे आता तुम्हाला हे उदाहरण सोडवायला दिलंय, तुम्ही ते उदाहरण सोडवायचे आणि त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाकायचे. हा घटक आणि हे सूत्र जर आवडले असतील तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.